तर सध्या आपल्याकडची अ, पर्यटकांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेत अ, जास्त प्रमाणावर वाढलेली आहे. त्याचं कारण एक आहे की आपल्याकडची टी फोर नावाची फिमेल टायग्रेस आहे आणि तिचे चार बच्चे आहेत. त्यांचे कंटिन्यू आपल्या पर्यटकांना अ, चांगल्या प्रकारे अ, आपल्याला सायटिंग मिळत आहे. त्यामुळं पर्यटकांची संख्या ह्या ह्यावेळेस अ, जास्त प्रमाणावर वाढली असं एक दिसून येतं. आपल्याकडची अ, आखे एन एन टी आरमध्ये कब आणि ॲडल्ट सब ॲडल्ट पकडून जवळपास तीसच्या आसपास संख्या झालेली आहे. आणि सध्याच्याला अ, त्यां त्यांच्या हॅबिटेट डेव्हलपमेंटचे काम आपल्याकडे चांगल्या प्रकारे होत आहे. जसं की जे बी आहे वीड रिमूव्हल, तर ते नागझिरा रेंजमध्ये चांगल्या प्रकारचे वीड रिमूव्हलचं काम झालेलं आहे. तसंच अ, ज्या ज्या ठिकाणी पाणवठे आहेत त्या त्या ठिकाणी प्रॉपर पाणवठ्याचं मेंटेनन्स रेग्युलर रेग्युलर चांगल्या पद्धतीने केलं जातं. कोणत्याही पाणवठ्यामध्ये अ, म्हणजे अ, त- कुठल्या पाणवठ्यामध्ये पाण्याची कमतरता भासणार नाही याची एक पुरेपूर काळजी अ, व- वन परिक्षेत्रातून घेतली जाते. हॅबिटेट डेव्हलपमेंटचं कामाकडे जास्तीत जास्त आम्ही अ, थोडंसं लक्ष केलेलं आहे. ज्यामध्ये आपल्याकडचे आताच मी सांगितलं तुम्हाला की खूप मोठ्या प्रमाणावरती वीडचं प्रमाण आहे, तर ते वीड निर्मूलन करणं आणि ग्रासलँड डेव्हलपमेंट आहे, त्या ग्रासलँड डेव्हलपमेंटकडे जास्तीत जास्त आम्ही लक्ष केंद्रित केलं आहे, जेणेकरून हर्बिवरची संख्या वाढली पाहिजे. हर्बिवरची संख्या जर वाढली तर ॲटोमॅटिकली आपल्याकडे कार कार्निवोरची संख्या वाढली.
टेम्परेचर वगैरे त्याचा कसा कसा आहे. त्यानंतर त्याला स्ट्रेचरवर डाव्या साईडला ठेवले जाते. त्याला आ, डोळ्यांना I cover लावून अ, केजमध्ये नेण्यात येते आणि त्याला केमिकल केटामाइन आणि झायलोझिन हे औषध बेशुद्ध करण्यासाठी वापरले जाते. त्याच्यानंतर मग टायगर केजमध्ये गेल्यानंतर रिव्हर्सल दिल्या जाते. जोपर्यंत तो स्टेबल होत नाही तोपर्यंत त्याला ने नैसर्गिक ठिकाणी ठेवल्या जाते. त्यानंतर त्याला केजमध्ये नेऊन जर तो मॅनिटर असेल तर गोरेवाडा, मॅनिटर नसेल तर त्याला वरिष्ठांच्या आदेशाने नैसर्गिक आदेशात सोडण्यात येते.